नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती कारंजा या ठिकाणी 1000 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 9350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8700 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 320 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 9200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9000 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी 462 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 9494 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8747 रुपये क्विंटल जाते लोकल तूर लाल तूर. पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी 275 क्विंटल अवकाळी जास्तीत दर 9095 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती जळगाव चोपडा या ठिकाणी 300 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 9000 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी 1500 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 8876 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग या ठिकाणी 150 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 9100 रुपये क्विंटल जाते लाल तूर.